नमस्कार, संध्यास रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे कापसासारखी पांढरी शुभ्र मऊसूत इडली. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम इडली बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे 4 वाटी रेशनचे तांदूळ. हे तांदूळ जे आहेत ते मी निवडून घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 400 ग्रॅम तांदूळ इथे मी घेतले आहेत. इडली बनवण्यासाठी आपल्याला रेशनच्या तांदळाचाच उपयोग करायचा आहे, कारण हे तांदूळ जुने असतात तसेच अखंड म्हणजेच लांब असतात, त्यामुळे आपली इडली जी आहे ती मस्त अशी मऊसूत होते. जर इथे तुम्ही दुसरा कोणता तांदूळ वापरला तर त्यामुळे इडली जी आहे ती आपली व्यवस्थित अशी बनली जात नाही, चिकट अशी बनली जाते. इडली बनवताना नेहमी जुने तांदूळच वापरायचे आहेत, त्यासाठी इथे रेशनच्या तांदळाचाच वापर करावा. घेतलेले सर्व तांदूळ जे आहेत ते आता 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहे, कारण याला पावडर लावलेली असते. तर इथे हे तांदूळ मी 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आता हे मी 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे, त्यासाठी त्यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे. पाणी ॲड करून आता हे तांदूळ मी 7 ते 8 तासांसाठी असे झाकून भिजत ठेवणार आहे. तांदूळ आपले भिजत आहेत तोपर्यंत आता इथे मी घेतली आहे 2 वाटी उडीद डाळ. तर इथे मी 4 वाटी तांदळासाठी 2 वाटी उडीद डाळ घेतली आहे. तांदळाप्रमाणेच ही डाळ जी आहे ती इथे मी निवडून घेतली आहे. याची वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम उडदाची डाळ इथे मी घेतली आहे. आता ही डाळ ही मी 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छशी धुवून घेणार आहे, कारण डाळीलाही पावडर लावलेली असते. डाळ इथे धुवून घेतली आहे. आता ही डाळ ही मी 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे, त्यासाठी मी त्याच्यावरती एक झाकण ठेवून दिले आहे. तर इथे आपली डाळ व तांदूळ धुवून घेतले आहेत. आता हे 7 ते 8 तास मी भिजत ठेवणार आहे. इथे इडली जी आहे ती मी दुसऱ्या दिवशी सकाळी बनवणार आहे, त्यासाठी मी आदल्या दिवशीच्या सकाळीच हे डाळ तांदूळ स्वच्छ असे धुवून 8 तास भिजत ठेवले होते. तुम्हाला कोणत्या वेळेला इडली बनवायची आहे त्यानुसार तुम्ही डाळ व तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. तिथे तुम्ही पाहू शकता एकूण 8 तासांनंतर तांदूळ जे आहेत ते व्यवस्थित असे आपले भिजले गेले आहेत. तांदळाप्रमाणे डाळ ही आपली इथे व्यवस्थित अशी भिजली गेली आहे. आता हे भिजवलेले डाळ व तांदूळ जे आहेत ते मी मिक्सरमध्ये वेगवेगळे वाटून याचे इडलीसाठीचे बॅटर तयार करून घेणार आहे. पण त्यापूर्वी तयार केलेले इडलीचे जे बॅटर आहे ते स्टोअर करण्यासाठी इथे मी एक उभा स्टीलचा डबा घेतला आहे. तर हा डबा घेताना याचे झाकण जे आहे ते घट्ट असे असावे, कारण थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण इडलीचे बॅटर जे आहे ते फर्मेंट करतो तर ते पटकन असे फर्मेंट होत नाही, म्हणजेच आंबत नाही. तर घट्ट असे झाकण असेल तर त्यामुळे याच्या आतल्या उबीने जे आहे ते आपले पीठ जे आहे ते पटकन असे आंबते, म्हणजेच फर्मेंट होते. त्यासाठी इथे मी अशा प्रकारे स्टीलचा डबा घेतला आहे ज्याचे झाकण घट्ट असे आहे. इडलीचे बॅटर तयार करण्यासाठी सर्वात प्रथम भिजवलेल्या तांदळाचे जे आहे ते मी मिक्सरमध्ये वाटून बॅटर तयार करून घेतले आहे. तयार केलेले जे बॅटर आहे ते घेतलेल्या डब्यामध्ये मी स्टोअर करून घेत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या सर्व तांदळाचे इथे मी बॅटर तयार करून घेतले आहे. तर तुम्ही इथे तांदळाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता कशा प्रकारे ठेवली आहे ती. लागेल असे पाणी ॲड करून हे बॅटर तयार करून घेतले आहे. तर हे एकदम बॅटर स्मूथ असे असावे, यामध्ये एकही तांदळाचा कण राहता कामा नये. तर आता आपण डाळीचे बॅटर तयार करून घेऊयात. तांदळाप्रमाणेच लागेल असे पाणी ॲड करून इथे मी डाळीचे बॅटरही तयार करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता तयार केलेले जे बॅटर आहे तेही डब्यामध्ये मी स्टोअर करून घेत आहे.
डाळ व तांदूळ वेगवेगळे जरी वाटून घेतले असले तरी ते एकत्रित असे बॅटर त्याचे मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे सर्व डाळीचे बॅटर जे आहे ते मी तयार करून घेतले आहे. डाळ व तांदूळ वाटून घेतल्यानंतर आता इथे मी घेतले आहेत एक वाटी पोहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम पोहे इथे मी घेतले आहेत. पोहे मी स्वच्छ असे धुवून 10 मिनिटे भिजत ठेवले होते. आता हे पोहेही मी मिक्सरमध्ये वाटून याचे बॅटर तयार करून घेतले आहे. पोहे वापरल्यामुळे आपली इडली जी आहे ती मस्त अशी पांढरी शुभ्र होते, तसेच हलकी व जाळीदार होते. आता हे तीनही साहित्यांचे तयार केलेले बॅटर जे आहे ते एकजीव होईपर्यंत मी फेटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता फेटून घेतल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे ती घट्टसर अशी झाली आहे. अशाच प्रकारे जर बॅटर घट्ट असे ठेवले तर ते फर्मेंट होत नाही व आपली इडली जी आहे ती जाळीदार हलकी बनत नाही, दडदडीत अशी बनते. आपली इडली दडदडीत अशी बनू नये यासाठी मी यामध्ये ॲड करत आहे पाऊण वाटी पाणी. पाणी ॲड करून हे बॅटर जे आहे ते परत एकदा मी व्यवस्थित असे फेटून घेत आहे. इडली दडदडीत होते म्हणजे काय होते, इडली घट्ट अशी बनते, हलकी अशी बनत नाही. ते इथे पाहू शकता अशा प्रकारे आपले बॅटर जे तयार असले पाहिजे. चमच्याने याची सहज अशी धार पडली पाहिजे. अशा प्रकारे जर बॅटर तयार करून घेतले तर हे पटकन असे फर्मेंट होते व आपली इडली जी आहे ती व्यवस्थित अशी हलकी होते. बॅटर जर जास्तच पातळ झाले तर इडली आपली चिकट होते, त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी वापरूनच हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इडली बनवण्यासाठीचे बॅटर जे आहे ते आपले तयार आहे. आता हे फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यासाठी डब्याचे झाकण जे आहे ते बंद करून घेतले आहे. डब्याचे झाकण घट्टसर असे असावे. इडली मी दुसऱ्या दिवशी सकाळी बनवणार आहे, त्यासाठी मी आदल्या दिवशीच्या सकाळी डाळ तांदूळ भिजत ठेवले होते. रात्री ते वाटून घेतले आहे व हे पीठ मी पूर्ण रात्रभर फर्मेंट करून घेतले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता इडलीचे पीठ जे आहे ते किती छान असे फर्मेंट झाले आहे. शक्यतो करून थंडीच्या दिवसांमध्येच म्हणजे हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये इडलीचे पीठ जे आहे ते व्यवस्थित असे फर्मेंट होत नाही. पीठ फर्मेंट न झाल्यामुळे इडली आपली टम्म फुगली जात नाही, इडली बिघडली जाते, इडल्या चपट्या होतात. इडलीचे पीठ फर्मेंट होण्यासाठी उबदारपणा आवश्यक असतो, परंतु बाहेरच्या थंड वातावरणामुळे इडलीचे पीठ व्यवस्थित असे फर्मेंट होत नाही. अशा वेळेस डब्याचे घट्ट झाकण असेल अशा डब्यामध्ये इडलीचे पीठ स्टोअर करून फर्मेंट करावे, व्यवस्थित असे फर्मेंट होते. तर इथे आपले पीठ जे आहे ते व्यवस्थित असे फर्मेंट झाले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून एकदा हे बॅटर जे आहे ते मी फेटून घेतले आहे. तर इथे चमच्याने सहज अशी धार पडत आहे. अशा प्रकारे आपले इडलीचे बॅटर तयार असले पाहिजे. इथे बॅटर तयार आहे. आता आपण याचे इडल्या बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक इडलीची प्लेट घेतली आहे. याला ऑइलने ग्रीस करून घेतले आहे. ऑइलने ग्रीस करून घेतल्यानंतर तयार केलेले इडलीचे बॅटर जे आहे ते व्यवस्थित असे या इडलीच्या प्लेटमध्ये फिल करून घेत आहे. सर्व बॅटर फिल करून घेतल्यानंतर इडलीची प्लेट जी आहे ती व्यवस्थित अशी थोडीशी टॅप करून घेत आहे, जेणेकरून या इडल्यांमध्ये हवा राहणार नाही व इडल्या आपल्या एकसारख्या व्यवस्थित अशा मऊसूत तयार होतील. इडलीच्या सर्व प्लेट बॅटरने मी इथे फिल करून घेतल्या आहेत. प्लेट फिल करेपर्यंत इथे मी गॅस चालू करून इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी आता गरम झाले आहे. बॅटरने फिल केलेल्या प्लेट ज्या आहेत त्या एक एक करून कुकरमध्ये मी ठेवून देत आहे. तर इथे माझ्याकडे एकूण 5 प्लेट आहेत.
त्या एक एक करून मी कुकरमध्ये ठेवून दिल्या आहेत. अशा प्रकारे आधीच कुकर गरम करून घेतल्यामुळे, पाणी गरम करून घेतल्यामुळे वाफ तयार होते व आपल्या इडल्या ज्या आहेत त्या पटकन अशा बनतात, जास्त असा वेळ लागला जात नाही. प्लेट ठेवून दिल्यानंतर कुकरचे झाकण जे आहे ते इथे मी बंद करून घेतले आहे. इडलीच्या कुकरचे झाकण घट्ट असे असावे, यामधून वाफ अजिबात बाहेर जाता कामा नये, जेणेकरून आपल्या इडल्या पटकन अशा बनल्या जातील. तर आता इथे गॅसच्या फुल फ्लेमवरती 10 मिनिटे मी इडल्या वाफवून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता 10 मिनिटांनंतर कुकरचे झाकण मी खोलले आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे इडल्या टम्म फुगल्या गेल्या आहेत. मस्त असा याचा कलर पांढरा शुभ्र दिसत आहे. अशा प्रकारे हाताने चेक करून बघायचे, हाताला इडली अजिबात चिकटली गेली नाही, म्हणजेच आपल्या इडल्या परफेक्ट अशा तयार झाल्या आहेत असे समजायचे. तिथे अजिबात हाताला पीठ चिकटले गेले नाहीत, इडल्या आपल्या व्यवस्थित अशा तयार झाल्या आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केली आहे. तर आता इथे एक एक प्लेट मी बाजूला काढून घेतली आहे. 5 मिनिटांनंतर इथे इडल्या ज्या आहेत त्या थंड झाल्या आहेत. तर आता इथे प्लेटमधून इडल्या मी काढून घेत आहे. त्यासाठी इथे मी बटर नाईफ घेतली आहे, त्याने मी इडल्या काढून घेतल्या आहेत. तुम्ही ते चाकूचा वापर करू शकता, चमच्याचा वापर करू शकता. तुम्ही पाहू शकता की ती मस्त अशा प्लेटपासून इडल्या ज्या आहेत त्या पटकन मोकळ्या होत आहेत. अजिबात प्लेटला याचे पीठ चिकटले गेले नाही आहे. मस्त अशा मऊसूत पांढरे शुभ्र लुसलुशीत इडल्या आपल्या तयार झाल्या आहेत. मस्त अशी या इडल्यांना जाळीही पडली आहे. ते अशाच प्रकारे सर्व प्लेटमधून आपल्या इडल्या ज्या आहेत त्या मी काढून घेतल्या आहेत. सर्व बॅटरपासून इथे इडल्या बनवून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इडल्या पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहेत. किती मस्त अशा मऊसूत पांढऱ्या शुभ्र जाळीदार तयार झाल्या आहेत. तर फ्रेंड्स, अशाच प्रकारे दिलेल्या टिप्स वापरून तुम्ही या मस्त अशा इडल्या बनवा व कशा प्रकारे तुमच्या इडल्या झाल्या होत्या हे कमेंट करून मला जरूर कळवा. पावसाळा असो किंवा थंडी असो, तुमचे पीठ व्यवस्थित असे फर्मेंट होईल अशाच प्रकारे योग्य त्या टिप्स मी इथे दिलेल्या आहेत. दिलेली पद्धत वापरून जर तुम्ही इडल्या बनवला तर नक्कीच तुमच्या इडल्या अशा प्रकारे मस्त अशा तयार होतील. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणारी रेसिपी आहे, नक्कीच घरी ट्राय करा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.